आज आपण बनवणार आहोत सुरमईची थाळी. तर सुरमईची ग्रेव्ही आपल्याला बनवायची आहे. त्यासाठी आपण कांदे उभे चिरून घेतलेत, तसंच आलं आणि लसूणची पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आता आपण फिश मॅरिनेट करून घेणार आहोत. तर यासाठी आपण फिश स्वच्छ धुवून घेतले, त्यामध्ये आपण आलं आणि लसूणची पेस्ट टाकली, त्यावरती 1 चमचा मीठ घातले, 1 चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा लाल मसाला आणि 1 चमचा आपला घरचा लाल मसाला. तर आता हे सर्व आपण घालून घेतलं आणि यावर आपल्याला आगळही घालून घ्यायचे आहे. तर पहिलं आपण हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मग त्याच्यानंतर आपण आगळ नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी लिंबू वापरले तरीही चालेल. माझ्याकडे आगळ आहे म्हणून मी आगळ वापरते. तर आता आपण हे छान मॅरिनेट करून ठेवले. त्यानंतर आपल्याला करीसाठी लागणारे मसाले, आपण 1 टोमॅटो घेतला आहे, 3 ते 4 कांदे उभी चिरून घेतलेत आणि यावर आपण घातलं आहे लसूण. तर हे आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही ओलं खोबरंही ॲड करू शकता. आपण यामध्ये आलंही वापरलं आहे. आधी आलं लसूणची पेस्ट केलेली आहे, त्यामुळे यामध्ये थोडासा तुकडा घालून घेतला आहे आपण. आता यावर आपण टाकल्यात लाल सुक्या मिरच्या. आणि हे छान असं परतून मॅश झालं. टोमॅटो आणि कांदा आपल्याला असा मऊसूर होऊन द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं थंड करून यावर कोथिंबीर घालून वाटण करून घ्यायचं. मी याच्यात थोडंसं ओलं खोबरंही ॲड केले, ते आपण भाजून घेतलेलं नाही आहे. आणि फिश पण आपण फ्राय करून घ्यायचे आणि जे कालवणामध्ये फिश घालायचे ते आपण आधी मॅरिनेट करून घेतले, तेही आपल्याला हलकेसे तेलावरती आपण थोडेसे फ्राय करून घेणार आहोत. फार लाल करायचे नाही आहे, पण थोडंसं त्याचा एक मच्छीचा वास असतो तो निघून जातो, त्यामुळे आपण थोडेसे त्याला पॅनवरती हलके फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता मच्छीचं थोडंसं आपण तेल बाजूला करून घेतलं आणि आता दुसरीकडे आपण हे सुरमईचं ग्रेव्ही बनवणार आहोत. त्यासाठी तेल घालून घेतलं आणि आपण आता जे मसाले चांगले वाटून घेतले ते छान तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. तर आता मी सर्व मसाला यामध्ये घालून घेतला आहे.
आणि त्याला आपल्याला थोड्या वेळ असंच परतून द्यायचं आहे. आणि यावर आपल्याला आता मसाले घालणार आहोत. तर त्यामध्ये मी 1 चमचा हळद घालून घेतली आणि 1 चमचा आपला जो घरचा लाल मसाला आहे तो घालून घेतला आहे. त्यानंतर 1 चमचा लाल काश्मीरी पावडर टाकली, 1 चमचा धना पावडर घालून घेतली. आता हे छान तेलावरती आपल्याला मिक्स करून घ्यायचे. थोडंसं पाणी घालून शिजवून घेऊया, म्हणजे मसाले जळणार नाही. फोडणी देताना मंद आचेवरच द्या, म्हणजे मसाले जळत नाही. आता यावर मी मीठ घालून घेतले, म्हणजे तेही मसाल्यात अगदी छान मिक्स होऊन जाईल. आता हे आपण परत थोडंसं कोथिंबीर घालून सर्व मिक्स करून घेऊया. आता आपला हा मसाला छान भाजून झाला आहे. आता आपण यावरती गरम पाणी घालून घेऊया. आता आपण थोडंसं ते आधी मिक्स करून घेऊया. मसाला आणि पाणी असं छान मिक्स करून घ्या. आता हे आपलं याच्यामध्ये अजून थोडंसं आपलं पाणी घालायचं आहे. मी यामध्ये कोकम घालून घेतला आहे. 2 कोकमच्या हे टाकले, कारण मी फिश मॅरिनेट करतानाही कोकम टाकला आहे. हे पाणी आपण गरम करूनच घातलेलं आहे, त्यामुळे उकळी लगेच चालू राहते आणि कालवणाची टेस्ट बदली होत नाही. आता ह्या रस्स्याला छान उकळी येऊ द्यायची. अशी चांगली उकळी आली की आता यावर आपण जे फिश फ्राय करून घेतले ते यामध्ये सोडायचे.
अशा प्रकारे सर्व फिश आपण यामध्ये घालून घेतलेत आणि आता याला अगदी 2-3 मिनटं उकळी येऊ द्यायची, म्हणजे फिश मऊ होऊन जातील आणि आपलं हे ग्रेव्ही रेडी झालेली आहे. यासोबत आपण बाजरीची आणि तांदळाची अशा दोन्ही भाकरी बनवल्यात. त्याचबरोबर आपण याच्याबरोबर सोलकढी बनवली आणि अशी आपली ही डिश तयार झाली. धन्यवाद.